संघटनेचे गोधन मंडळाचे सुवंत परायण गंगाधर पाटील कोटे यांचे चिरंजीव चिरंजीव शिवशंकर आणि चिरंजीव सौकांता श्रावणी यांचा हा मंगलमय विवाह सोहळा संपन्न होता मला या ठिकाणी येता आलं खरंतर मी रात्री मुंबईहून देवगिरी एक्सप्रेसनी निघाल्यामुळं थोडं उशीर झाला आणि तरीही आपण सर्वजण या ठिकाणी या मंगल सोहळ्यासाठी उपस्थित आहात त्यामुळे मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि आनंद याचा वाटला जो वीरशैव धर्म आहे धर्म परंपरेप्रमाणे हा मंगलमय सोहळा संपन्न होता आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रवेश करणारे हे नववधूवर यांना अक्षरारूपी सुभाषिना देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत बांधवां धर्म हा एवढा प्राचीन आणि सर्वश्रेष्ठ आहे की आमच्या प्रत्येक धर्मातील प्रत्येक कर्मात एक विशेष अशा प्रकारचं महत्व आपण सर्वजण जाणता गंगाधर पाटलांचं कुटुंब कि किंवा सर्व या ठिकाणी जमलेली आपली सर्व वीरशै व बंधू राष्ट्रसंत डॉक्टर शिवजी शिवाचार्य महाराजांच्या सानिध्यामध्ये अत्यंत धर्मनिष्ठ अशा प्रकारचं बंद करणारे आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे वीरशेव धर्म हा सोळा संस्कार आणि एकोणीस तत्त्वावर अवलंबलेला धर्म आमच्या धर्मामध्ये धर्मा आईच्या उदरामध्ये बाळ असताना त्या अंत्यसंस्कारापर्यंत जे सोळा संस्कार होता त्या सोळा संस्कारापैकी विवाह संस्कार हा अत्यंत महत्त्वाचा संस्कार अशा प्रकारच्या या विवाह संस्कारासाठी आपण उपस्थित असताना मला आवजून या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे वीरशैव धर्मामध्ये मंगल असत का एकूण आठ बनल्या पाहिजे अशा प्रकारचा दंड अशा प्रकारचा नियम आपण काही वर्षापूर्वी शिवा संघटनेच्या वतीनं केला त्याला कारण आमची संस्कृती मोडीत काढून काही लोकांनी त्यांचं संस्कार आमच्यावर लादण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून आम्ही जेव्हा निर्णय केला तेव्हा समाजाला आवाहन केलं की आमच्या लग्न सोहळ्यामध्ये मंगल अस्तक हा शब्द प्रयोग हो आहे आणि अस्तक या शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती आठ मंगलमय वातावरणामध्ये आठ मंगल, मंगल अस्तक व्हावे अशा प्रकारच्या आमच्या पूर्वजांनी आमच्या धर्मपीठांनी आमच्या धर्मग्रंथांनी केलेला नियम परंतु असं असताना सुद्धा त्याच्यामध्ये शॉर्टकट करून आठ मंगल असत्र घेण्याच्याऐवजी पाच घ्यायची परंपरा सुरुवात झाली होती पण आपण सर्वजण जाणता आम्हाला मंगल आहे अष्टक म्हणजे आठ जर पाच मंगल असत्र घ्यायचे असते तर मंगल पंचम म्हणायला पाहिजे होत परंतु आमची संस्कृती मोडीत काढण्याचं षड्यंत्र काही वर्षापासून चालू होत त्याला दुरुस्त करण्याचं काम आम्ही नियम करून केलं आणि या ठिकाणचे आमचे स्वामी असतील किंवा या ठिकाणचे आयोजक असतील त्यांनी आठ मंगल या ठिकाणी घेतले त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देताना मी उल्लेख केला सोळा संस्कार आणि एकोणीस तत्व हा प्राचीन धर्म एकोणीस तत्वावर आभार त्यामध्ये पंचाळीस षटस्थाधारे असतात एकूण संख्या जर आपण तत्वाची जर काढली तर एकूण आमची धर्माची एकोणीस तत्व आहे आणि एकोणीस तत्व सोळा संस्कार आणि अस्त संगोपन या लग्न सोहळ्यामध्ये विवाह सोहळ्यामध्ये केलेलं बघून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जन्मनगर पाटील या ठिकाणी अत्यंत आनंद झाला त्यामुळं या नवदांपत्या रास्ताश्रमामध्ये प्रवेश करताना या अत्यंत मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं मी माझ्या वतीनं आणि सीमा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं या दोघांनाही भरभरून शुभेच्छा देतो त्यांचं भावी आयुष्य अत्यंत यशाच समाधानाचं आरोग्याचं आणि भरभराटीच जावं अशा प्रकारची शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवाजी